बुलेट चोरी प्रकरणी 2 आरोपी अटकेत, सीसीटीव्हीने उघड केली बुलेट चोरीची साखळी. नाशिक शहरात बुलेट चोरी करणारा सराईत गुन्हेगार अभय सुरेश खर्डे वय 23 राहणार झोडे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर व चोरीची बुलेट खरेदी करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिकेत शिरीष पठारे वय 25 राहणार दापोडी, जिल्हा पुणे यांना अटक करण्यात आली आहे. 28 मे रोजी पाथर्डी शिवार येथून बुलेट चोरी झाल्याची फिर्याद इंदिरानगर पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने सीसीटीव्ही तपास, गुप्त माहिती आणि सततच्या शोधातून एकलहरा रोड परिसरातून आरोपी अभय खर्डे याला अटक केली. त्याच्याकडून 1 लाख किमतीची बुलेट MH 15 GY 6935 व 15,000चा मोबाईल असा एकूण 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीतून नाशिक शहरातील एकूण 6 बुलेट चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून एकूण 6,15,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. अभय खर्डे यांच्या विरुद्ध नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीत 18 बुलेट चोरीचे गुन्हे दाखल आहेत. ही कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2च्या सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवडी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, चालक पोलीस अंमलदार सुनील खैरनार. पुढील तपास उपनगर पोलीस ठाणे करत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.